नमस्कार, मी प्रियंका स्वरसाज किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारं खानदेशी कैरीचं लोणच्याची अगदी अचूक recipe पाहणार आहोत. पाच किलो कैरीच्या मापाचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. माझ्या कैऱ्या या दहा किलो आहेत, म्हणजेच डबल माप मी इथे घेणार आहेत. कैऱ्या आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्याचं चीक असं हाताच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत व कैरी स्वच्छ झाल्यानंतर एका कॉटनच्या बेडशीटवर आपण या सर्व कैऱ्या पसरवून सुकवून घेणार आहोत. त्यानंतर यांना आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. त्यासाठी टोक आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कैरीचे आपल्याला हव्या असलेल्या आकारात आपण तुकडे करून घेणार आहोत. आमच्याकडे अशा या मोठ्या कोयत्याच्या साहाय्याने कैरीचे तुकडे केले जातात. कैरीची कोय पक्की झालेली असेल तीच कैरी आपण लोणच्यासाठी वापरतो, त्यामुळे ह्या कोयताच इथे वापरला जातो. ह्या ज्या फोडी आहेत ह्यासुद्धा संध्याकाळपर्यंत अशाच आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या कोयी असतात त्याच्या आतमध्ये असं आंब्याचं बीचे तुकडे तुम्हाला मिळू शकतात, ते आपण स्वच्छ करून घेणार आहोत. मसाल्यासाठी मोहरी डाळ तसेच मेथी डाळ, धना पावडर, जिरा पावडर, दालचिनी, अख्खे लवंग, अख्खे मिरे आपल्याला लागणार आहेत. हिंगाचा दोन ग्रॅम हिंग मी इथे वापरलेला आहे. हा खडा हिंग आहे. या हिंगामुळे खूप छान चव लोणच्याला येते. पावडर हिंगापेक्षा हा खडा हिंगच लोणच्यामध्ये आमच्या साईडला वापरला जातो. त्यानंतर लसूण आपल्याला इथे लागणार आहे. बडीशेप मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर लवंग, मिरे आणि दालचिनीची देखील बारीक पूड केलेली आहे. काश्मीरी लाल तिखट आणि रसगुल्ला असं मिक्स मी इथे घेतलं आहे. दोन चमचे लाल तिखट घालून मी लसूणची पेस्ट केली आहे. एक किलो साखर, एक किलो गूळ, चार ते पाच चमचे हळद पावडर मी इथे घेतली आहे. त्यानंतर आता आपण लेअर लावून घेणार आहोत. तर मोठी परात किंवा मोठा टोप तुम्ही घेऊ शकतात. सगळ्यात खाली साखरेचा लेअर लावायचा आहे. त्यानंतर गुळाचा लेअर मी इथे लावून घेणार आहे. हे दहा किलो असल्यामुळे तुम्हाला जास्त वाटेल, पण पाच किलोसाठीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर मिठाचा लेअर आपण इथे लावणार आहोत. त्याच्यानंतर मोहरी डाळ मी इथे व्यवस्थित अशी पसरवून घेणार आहे. असे एकावर एक लेअर लावल्यामुळे आपले लोणचं अगदी छान बनतं. मोहरी डाळीच्या वरतीच आपण मेथी डाळीचा लेअर लावणार आहोत. हा अर्धच आपण इथे पसरवून घेणार आहोत. हाताने हे सगळं असं सपाट करून घ्यायचं आहे. बडीशेप जी बारीक मिक्सरला करून घेतली होती ती देखील याच्यावर मी पसरवून घेत आहे.
त्यानंतर धन्याची डाळ ती देखील पसरवून घ्यायची आहे व जिरा पावडर जी घेतलेली होती ती आपण याच्या बाजूला घालून घेणार आहोत. मोहरी डाळीच्या मध्ये असा थोडासा खड्डा करून मिरं, लवंगा आणि दालचिनीची पावडर अशी मध्ये घालून तिला आपण असं बंद करून देणार आहोत, जेणेकरून ती तेल घालतात जळू नये म्हणून मोहरी डाळीने ही झाकायची आहे. इथेच आता जी लसूणची पेस्ट करून घेतलेली होती ती एका बाजूला मी काढून घेत आहे आणि बारीक कुटून घेतलेला हिंग इथे घालायचा आहे. तीन लिटर तेल मी दहा किलोसाठी घेतलेलं आहे. पाच किलोसाठी दीड लिटर तेल लागणार आहे. तेल आता गरम करायला मी ठेवलेलं आहे. त्यानंतर त्यात आता अख्ख्या दहा ते बारा लवंगा घालायच्या आहेत. लवंग तेलात घातल्यानंतर लगेचच अशी वर आली पाहिजे. या अख्ख्या लवंग आपण आता मसाल्यावर टाकून घेणार आहोत. तेल चेक करण्यासाठी थोडंसं तेल आपण चमच्यात घेऊन आपल्या मसाल्यावर घालून पाहायचं आहे. थोडंसं तेल आता या लसूणच्या चटणीवर घालून घेणार आहे. त्याचा फेस झाला पाहिजे तर समजायचं की तेल गरम आहे. अजून थोडासा वेळ आहे. डाळीवर देखील फेस होत नाही. थोड्या वेळानंतर बघा, असं मी ओतल्यानंतर आता फेस व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपलं तेल गरम झालेलं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण संपूर्ण मेथी डाळ तसंच मोहरी डाळ असं हळूवार तळून घेणार आहोत. पु-, संपूर्ण तेल उपसायचं नाही, असंच एक एक चमच्याने आपण तेल घालणार आहोत. आता मी लसूणची चटणी तळून घेत आहे. त्यानंतर एक एक करून आपण संपूर्ण साहित्य असं एक एक चमचा तेल ओतून तळून घेणार आहोत. चमच्याने तुम्ही हे हलवून देखील मध्ये मध्ये थोडंसं घेऊ शकतात. लाल तिखट मी अजूनही घातलेलं नाही, ते आपण थोडंसं तेल मीडियम झाल्यानंतर घालणार आहोत. हे पहा, संपूर्ण याच प्रकारे चमच्याने ओतत ओतत मी संपूर्ण साहित्य असं तळून घेत आहे. अगदीच खालीवर करायचा नाही, जो वरचा लेअर आहे तोच आपण इथे तळून घेणार आहोत. हे पहा, याला वेळ लागतो पण आचार आपलं खूप छान बनतं, त्याच्यात कच्च्या डाळींची चव लागत नाही. आता जे लाल तिखट आपण घेतलेलं होतं ते आता याच्यावर ओतून घ्यायचं आहे व तेल मीडियम झालेलं आहे तर लाल तिखटावर आपण ते घालू शकतो. तर लाल तिखट देखील याचप्रमाणे आपल्याला असं तळून घ्यायचं आहे. अजून देखील मी चमच्यानेच सर्व ओतत आहे. आता याच्यात हळद आपण घालणार आहोत. हळद मी चार ते पाच चमचे घेतलेली आहे. प्रमाणानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकतात. तिला देखील व्यवस्थित आपण तळून घेणार आहोत. आता याच प्रकारे जे उरलेलं तेल होतं ते याच्यावर आपण आता घालून घेणार आहोत. संपूर्ण साहित्य आपलं तळून झालेलं आहे. आता तुम्ही सर्व लेअर एकत्र करू शकतात. तर चमच्याच्या साहाय्याने हे संपूर्ण लेअर असे एकत्र करून घ्यायचे. आता शेवटची स्टेप म्हणजे दोन चमचे तेल घेऊन त्यात दोन चमचे अख्खे मेथी दाणे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे पहा, दाणे अगदी ब्राऊन झालेले पाहिजे. हे दाणे आता आपण आपल्या मसाल्यावर ओतून घेणार आहोत.
अशामुळे खूप छान चव आपल्या लोणच्याला येते. तर संपूर्ण मेथी दाणे याच्यावर मी ओतून घेत आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूला मसाल्याला आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. हा जो लोणच्याचा खार तयार होतो याला आता संध्याकाळपर्यंत अगदी थंड करून घ्यायचा आहे. आता संध्याकाळी मी हे लोणचं थंड झाल्यानंतर भरून घेत आहे. असे सिरॅमिकच्या माठांमध्ये आमच्याकडे लोणचं भरलं जातं. तर आधी एक लेअर फक्तच खारचा आपण भरतो, म्हणजे लोणच्याच्या मसाल्याचा भरतो. आता आपल्या चिऱ्या देखील छान सुकलेल्या आहेत, त्याला संध्याकाळपर्यंत मी ठेवलं होतं. त्या आता थोड्या थोड्या करून या मसाल्यात घालून घ्यायच्या व हाताने संपूर्ण चिऱ्या कोट होतात तोपर्यंत यांना आपण मिक्स करून घेणार आहोत व या काचेच्या किंवा सिरॅमिकच्या मटक्यात आपण भरून देणार आहोत व वरून खारचा परत एक लेअर लावणार आहोत. माझं दहा किलो लोणचं असल्यामुळे दोन असे हे मोठे मोठे सिरॅमिकचे मटके भरलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकतात किती तेल लोणच्याला आलं आहे. मीठ गूळ साखरला दुसऱ्या दिवशी पाणी सुटतं व मस्त तेल देखील लोणच्याला सुटतं. हे तुम्ही वर्षभर हवाबंद डब्यात स्टोअर करू शकतात. हवं तर फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकतात. स्वरसाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.